देशद्रोही नथुराम गोडसे आणि त्यांच्या साथीदारांनी गांधीजींचा खून केला, पुन्हा त्यांचीच पिलावळ राहुलजी गांधी यांचा हत्या करण्याची धमकी देत आहेत चेतन भाऊ नरोटे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या तरविंदर सिंह मारवा व भाजप विरोधात सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार दिलीपराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस भवन सोलापूर इथं निदर्शन आंदोलन करून निषेध करण्यात आला.
राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेत्यांचा, राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेत्यांचा, राहुल गांधी तुम संघर्ष करो, राहुल गांधी तुम संघर्ष करो. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नाना पटोले यांच्या आदेशावर आमच्या खासदार प्रणितीजींच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ठिकाणी शहर व जिल्ह्याच्या मध्ये आंदोलन करतोय. इंदिरा गांधीप्रमाणे तुमची देखील हत्या करण्यात येईल. राहुलजी गांधी यांना जीवे मारण्याची धमकी अरविंद सिंग यांनी दिलेली आहे. हे भारतीय जनता पार्टीचे नथुराम गोडसे यांचे पिलावळ आहेत. त्यामुळे महाराष्ट्रभरात, देशभरात आज आंदोलन होत आहे. राहुलजी गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है. राहुल गांधी कुणाला घाबरणार नाहीत. या देशासाठी प्राण गेले तर चालेल, पण असल्या धमक्याला कधी ते भीती घालणार नाहीत. ह्याच्या पुढे जोरदार ह्या देशाची ते सेवा करतील.
जसं राजीव गांधीची हत्या केली तशा प्रकारचं तुम्हाला उडवण्यात येईल किंवा तुमची हत्या करण्यात येईल. त्या लोकशाही देशामध्ये अशा प्रकारचं जाहीरपणे वक्तव्य करणं हे किती निषेधार्थ आहे. म्हणून आम्ही सगळे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचा आणि नानाजी पटोले साहेब आणि आमच्या खासदार शिंदे साहेब आणि खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आंदोलन करतो. या निषेधार्थ आम्ही सगळ्यांनी सभा घेतलेली आहे. मला विनंती करते की ताबडतोब त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि राहुल गांधी कधी देणार नाही, पण आपण दक्षता म्हणून आपण राहुलजींचं बंदोबस्त वाढवला पाहिजे आणि त्यांची सुरक्षेची जबाबदारी सरकारने घ्यावी.